करायचं चालू. हा, कोण कोणाला मारतंय बघू आपण. हा, उचलून ती फेकून तिकडे नेऊन राहणार. केस सोडा चुप. तुम्ही सांगा कुणी कोणाला हाणलं, कोण भोंगा पसारते.
हिनी मला हाणलं बरं का पहिल्यांदा, मग परत मी हाणलं की एक. मग परत मला हाणलं, मग मी पण हाणलं.
दोघांची लढा लढा चालली.
बस करते मोठी. हा नको पप्पाला आवाज देईन मी खाली.
पप्पा खवायचं
इकडे बघ,
मला मम्मी.
पप्पांना झोप आली.
इकडे बघ ना. जेवण केलं का?
हो.
काय खाल्लं?
मी
वरण भात
नाही, वरण भात नाही, खिचडी.
खिचडी. काय <laughs> काय पण कशी सांगते, वरण भात चपाती तेल सांडेल मला लावायचं डोक्याला.
नाही, अंड्याची पोळी. मावशीच्या मावशीच्यात ना हे केलं, काय म्हणतात त्याला ग?
तिकडे गेलोच नाही आज आपण.
अंड्याची भाजी केली.
तुला काय माहिती?
आणि
गेलती का तू? गेलती का तू?
अंड खायचंय.
आता त्यांची कधी जेवण झाली असतील, आता 8:30 वाजले.
चल बघू
नको जाऊ आता अंधारच. काय म्हणते अनुष्का?
काय नाही.
काय नाही. आमच्या अनुष्काची केस जरा त्या दिवशी लग्नाला जायचं होतं म्हणून स्ट्रेट केली तर छान झाली. दाखव इकडं. ओके, तिला लय आवडली. ती म्हणते माझी अशी केस असती सरळ तर किती भारी. आणि किती लांब दिसते ते बघ ना.
नाही
अशी किती हो, अशी एवढी दिसतात, एवढी एवढी दिसतात. आणि आत अशी बघा, अशी हो का, अशी एवढी दिसतात.
कसं बघू. थांब थांब.
उडती कशाला?
बघते बघते, तिच्या आता मोकळी सडके.
छान झालं तर का परमनंट करायला पाहिजे ना?
नाही नाही, खराब होत.
<laughs> नाही आत्ताच नाही करायची परमनंट. नसतं काय उपयोग, केसाचं हे होऊन जातं. आणि हे पण नाही करायचं सारखं सारखं.
बघायची का आमच्या मम्मीची केस किती? मला एकच प्रश्न पडला, एवढेच केस,
मी पण केली होती. हा,
एवढेच केस आहेत.
त्यालाच्या बाटली 4 वेळा जाते.
अगं दुख.
तर काय नाही, जेवण झालं, भात वरण केलं होतं, चपाती, आणि जेवण झालं, भांडी घासली आणि बसलोय आम्ही बाहेर. हे पप्पा परवा ह्यांच्या पप्पा वरती जाऊन झोपले आहे का नाही. त्यांना म्हणलं तर म्हणले कंटाळा आलाय, बिल्डिंग लागली त्यांची, बिल्डिंग लागली त्यांना.
मला कंटाळ आलाय जरासा.
काय म्हणते मग? होय जेव्हा भाषण पाठ झालं असलं तर एकदा स्पष्टपणे म्हणून दाखव.
काय तर.
हा हाताची घडी बांध आणि म्हण
सर्वांना नमस्कार. माझे नाव आहे संदीप शिंदे आहे. आज 26 जानेवारी दिवस
नीट.
भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या ऐक चुकलं.
बरं हा पुढं.
सर्वांना नमस्कार. माझे नाव आहे संदीप शिंदे आहे. आज 26 जानेवारी दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. एवढे बोलून मी माझ्या छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
कसं वाटलं, कसं वाटलं आमच्या चिवीचं भाषण सांगा.
तिथे गेल्यावर करायचं नाही.
सर्दी झाली तुला?
दही खाऊन खाऊन सर्दी झाली फ्रीज मधला, आहे का नाही?
दही चिंच.
चिंच.
चिंच दही असू द्या.
चिंच म्हणले.
अनुष्का तुझं काय, तुझा डान्स करून दाखवते का? अनुष्काने डान्स घेतलाय,
कर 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 ना.
अगं गाणे नाही म्हणे येडे.
हाय की ग.
अनुष्काने डान्स घेतलाय. असू द्या, छान प्रॅक्टिस झाली अनुष्काची, मस्त डान्स करते अनुष्का.
हा.
आणि चिवचं पण छान भाषण पाठ झाले. ते नाकाचा हात काढ 4 वेळा सर तिकडं
हा.
भास करते का उगाच नाटकं करते.
<laughs>
तर काय नाही, चालले मज्जा मस्ती आपली, बसलो इथं.
हा.
जचिवा झोपायला आता नाही होय.
नाही लुली मावशी आले नाही.
आज नाही यायचा लोंढे मावशी, ती दिदी आली त्यांची. तर रोज बसतात नाही येऊन गप्पा मारत त्या 10 वाजूस तर. हिला लय गप्पाचा नाद आहे आमच्या चिवला, चिव पण बसते लगेच. तर आज त्यांची मुलगी आली दिदी, त्याच्यामुळे नाही ती यायची, त्यांचं घरीच थांबते, कारण छोटं मुलगा आहे ते, झोपण ही लवकरच.
का ग?
मुलगा नको.
मुलगा
हा.
मुलगा नको म्हणून मुलगा म्हणते बरं
मम्मीची पण एवढी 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 दिसतात बरं का.
काय
आता एवढी एवढी दिसतात ती.
असू दे.
मला एकच प्रश्न.
ते लय हे केल्यात, ते हे होत सरळ केल्यात ती है ना
बरोबर.
अशी, पण थोडं अशी एवढी, हा
लय पातळ आहे.
माझ्या केसाला ते लावत.
एवढी तेलच लावायचंय, असू दे.
बापकड सारखं.
पर के लगेच बटनच काढून मोकळी झाली अनुष्का. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा संध्याकाळचा. Good night.
Good night, take care, bye bye.
Bye bye.
असं म्हणजे काय, तर गुड नाईट सगळ्यांना, स्वीट ड्रीम,
हा.
बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
Bye bye.